मित्रांनो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. खड्डे खोदून दोन आठवडे होऊन गेले, पोल उभे करायचे बाकी होते आणि पावसाने त्या खड्ड्यांमध्ये परत माती गेली, ती माती काढली आणि आज आम्ही ते पोल उभे करतोय. कामगार सांगितले होते पण कामगार वेळेवर येते नाही, त्यांचं आज येतो उद्या येतो चालू होतं. मग आज आम्ही गावाला आलो, वेळ होता, तर मग वडिलांना म्हणलं चला आपण ते पोल उभे करून घेऊ. गायला शेडमध्ये नेतानी आणतानी वडिलांचं पण त्या खड्ड्यामध्ये पाय गेला, त्यांना पण लागलं, कारण ते खड्डे जमीन लेवलला आहे, लक्षात येते नाही आणि अजून कुणाला दुसऱ्याला लागू नये म्हणून आज आम्ही पहिले ते खड्डे उभे करून घेणार आहे, कारण पाऊस चालू आहे आणि परत ते खड्डे बुजून गेले तर परत ते उकरायला लागतील. तर आता एक पोल जे आहेत ते आता आम्ही घरचे घर उभे करणार आहे. तर मित्रांनो, आपलं काम जे आहे ना ते दुसऱ्याच्या याच्यावरती नाही राहिलं पाहिजे, म्हणून काही कामं आपण स्वतः केली पाहिजे. आणि आज आम्ही हे पोल रवायचं काम आहे ते स्वतःच करतोय.
नाही नाही, उचललं का सांगतो.
आता पोल रवायला मी, मंजू आहे आणि वडील आहे, मुलं आहेत. पोल जे आहेत ते मापात कट केलेले आहे. खड्डा घेतल्यानंतर ना वडिलांनी मी तो लेवल काढली आणि बरोबर त्याच मापात हे पोल आता कट करून ठेवले होते वडिलांनी.
नाही नाही, उचलून घे ना. खांद्या पोत आलं का मग राहते ते.
आता बघा, आता खड्ड्याच्या जवळ जे आहेत ना तिथं वडील उभे आहेत, तर ते पार घेऊन उभे आहेत आणि इकडनं आता आम्ही तो पोल उभा करतोय.
खांद्या पोत आल्यावर ढिलं राहते. उचला उचला, जा रे. येऊ दे.
पोल जड आहे, हा सिमेंटचा पोल आहे, पण त्याला बरोबर पुढं जाऊन हळूहळू टेक्निकनुसार त्याला उभं करायचं आहे.
थांबा बरं का आता.
कोणतंही काम ताकदीने करण्यापेक्षा थोडंसं युक्तीने जर केलं तर ते काम चांगलं होतं आहे.
थांबा बरं का आता. थांबा थांबा थांबा.
आणि बघा आता हा पोल बरोबर त्या खड्ड्यात उभा झाला. पहा मित्रांनो, पोल जड आहे त्याच्यामुळे त्याला बॅलन्सवरती पकडायला लागत आहे. आणि मी जो खड्डा घेतलेला आहे बरोबर त्या पोलाच्या मापात घेतलेला आहे, म्हणजे लहान पण नाही मोठा पण नाही, कारण पोल उभा केल्याच्या नंतर जर मोठा खड्डा असेल तर पोल आपल्याला जास्त बॅलन्स धरायला लागतो आणि खड्डा जर मापात खोदलेला असेल तर बरोबर पोल हलकासा धरायला लागतो, कारण तो झुकत नाही, पडत नाही. तर वडिलांनी बघा आता इथे ना दोरी घेतली आणि दोरी घेऊन त्याचं जे माप आहेत म्हणजे जुन्या शेडमध्ये जो पोल उभा आहेत त्या पोलला दोरी दोरी लावून घेतली आणि इकडे जे आहेत इकडे मी उभा आहेत माझ्याबरोबर ते मापात धरून राहिले. म्हणजे आता याच्या अगोदर एक खांब रावला आहे आम्ही, त्या खांबाला हा खांब बरोबर लेवलमध्ये येतोय का नाही, सरळ येतोय का नाही, किंवा जो पाटा असतो खांबाचा तो पाटा बरोबर येतोय का नाही, हे सगळं बघून हा पोल उभा करायचा आहे. आता जे कामं मी जसं तुम्हाला म्हणलं, जसं मिस्त्री किंवा आपण जे बाहेरचे लोक सांगतो आणि ते जसं कामं करतात तसंच हे काम आम्ही करतो आहे. आता माझ्यासोबत वडील आहेत, म्हणजे एकदम अनुभवी आहेत, त्यांना खूप अनुभव आहे या खांब उभा करण्याचा, टूप लेवल काढण्याचा, वळंबा धरण्याचा. आणि त्यांचं काम एकदम मोजून मापून राहतं. बघा, त्यांनी टेप पण आणला आहे, ते बरोबर टेप घेऊन या पोलचं अंतर आणि याच्या आधी जो पोल उभा केला आहे त्याचं अंतर बरोबर मोजून घेऊन राहिले. आता हा जो पोल आहे हा पोल आम्हाला पाट्यावर करायचा आहे, म्हणजे तो फिरवायचा आहे. याच्या आधी जो पोल उभा केला आहे तो बरोबर पाट्यावरती उभा केला आहे आणि त्यालाच याचा पाटा बरोबर मिळाला पाहिजे, तेव्हा कुठेतरी हा पोल सरळ येणार आहे. पहिला जो खड्डा आहे त्याचा, पहिला जो पोल उभा केला आहे त्याचा खड्डा थोडासा आतमध्ये झाला होता. तर मग आता हा जो आहे याचा थोडासा आम्हाला त्याच्या लेवलने करून घ्यायचा आहे. म्हणजे खड्डा जर एक जागेवर असला दोन्हींचा, पण पोल हा आतबाहेर करता येतो. म्हणजे जर खड्ड्याच्या एका पाट्याला जर हा पोल आला आणि जर अंतर जास्त पाहिजे असेल तर तो दुसरा पोल बाहेरच्या पाट्याला पाहिजे, असं हे मापात करण्यासाठी आता बघा इथं वडील जे डाव म्हणजे आपल्याकडं रस्सी बांधून ते पहारीनं फिरवणार आहे पोल. म्हणजे आता आम्हाला हा पोल उचलणार नाही, आम्ही तिघं जणांचे, तिघांना हा जागेवरती उचलत नाही पोल, आपण सरकू शकतो पण उचलणार नाही. तर मग बघा वडिलांनी पहार घेतली आणि त्या पहारीनं बरोबर पोल फिरवायला गोल, म्हणजे तो बरोबर पाट्यात येईल. आणि जी साईज आहे समजा चार इंच तो बाहेर निघत होता तर तो चार इंच तो आता मध्ये होणार आहे. म्हणजे या आधीच जो पोल आहे बरोबर दहा दहा अकरा फुटावरती जो लावलेला आहे त्याच्या मापात हा पोल आम्ही आता करणार आहे. आणि वडिलांनी खांबाला रस्सी बांधून त्याच्यामध्ये पाय टाकले बघा ते फिरवण्यासाठी, म्हणजे पोल बघा गोल फिरला बा, एकदम बरोबर तो फिरवून घेतला आहे. आता हा उचलायला जड गेला, त्याच्यामुळं वडिलांनी जी युक्ती लावली, त्याला रस्सी बांधून त्याला बरोबर फिरायचं काम चालू आहे. आणि आता हा पोल जो पोल आहे तो फिरला आहे, हा सिमेंटचा पोल आहे. आणि सिमेंटचा का वापरला आहे त्याच्या आधी पण मी तुम्हाला सांगितलं होतं, सिमेंटचा वापरल्यामुळे तो खालून गंजणार नाही, खराब होणार नाही आहे आणि पोल पण बरोबर व्यवस्थित उभा राहिला आहे. आणि पूल हा इथं कमीत कमी अडीच ते पावणे तीन फूट खोल खड्डा घेतलेला आहे मी, त्याच्यामुळं धरायला पण जास्त लागत नाही आहे, कारण पोल आता बॅलन्सवरती होणार आहे. अजून तिरपा आहे पोल, आणि अजून सरकवायचा बघा आम्हाला, अजून आतमध्ये घ्यायचा आहे, कारण जी आपल्याला दोरी दिसते ना ती वाऱ्याने उडते, ती टाईट धरल्याच्या नंतर ना त्याला पुढच्या खांबाचा जो पाट आहे तो बरोबर मिळाला पाहिजे.
तिकडे न्यायचं ना.
आता बघा वडील जे दगड टाकीत आहे ना ते बरोबर पोल खालून फिरवायचा आहे.
रे
म्हणजे आता तो वरून तर तिरपा दिसतो बघा, माझ्या हातात मी धरला तो वरून तिरपा आहे, पण तो खालून सुद्धा तिरपा करायचा आहे आम्हाला, म्हणजे तो पोल पाट्यावर येईल आणि सर्कल. मित्रांनो बघा, आपण मागच्या वेळेस जे काही मकाचे व्हिडिओ बघितले होते, मकाला पाणी द्यायचं थांबवलं होतं, तर आपल्या व्हिडिओमध्ये बघा जे भूत भरलेले दिसते ना, हे त्याच मकाची कुटी आहेत.
आता तिकडे वळावं लागेल. ते बावळा व्हायचं मग. मग तुम्हाला ते लावायला असेल पार लावायचं पाय ना चालतंय.
जवळजवळ पंधरा ते वीस टन ही कुटी आम्हाला त्या वावरानं दिलेली आहे, म्हणजे तेवढा चारा हा झालेला आहे. म्हणजे जे ॲव्हरेज मिळायला पाहिजे होतं ते ॲव्हरेज पण आम्हाला त्या वावरातनं मिळालेलं आहे. तर बघा अजून पण पोल तिरपा आहे, म्हणजे माझ्या अंगावरती तिरपा दिसतोय. आता परत एकदा उचलून घ्यायचं बघा, आता आता रस्सी लावून आम्ही तो उचलण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा उचलला थोडासा.
तेव्हा काम आम्ही उचललं का जी बाजूला माया का हा
ही जी काम आहेत मित्रांनो, आता ह्या कामाला पाच सहा माणसं लागतात, पण जे माणसं कमी असल्यामुळं मग काही युक्ती वापरायची, ते काम शक्तीपेक्षा युक्तीने कसं पटकन होईल, चांगलं होईल.
नट नट असं नट अजून करायचं ना आणि अजून फेकून द्यायचं, अजून फेकून
आणि ह्या कामासाठी आपल्यासोबत जेवढे वयस्कर माणसं किंवा जेवढे अनुभवी माणसं लाग असतील ना, तेवढं आपल्याला ताकद कमी लागते आणि काम चांगलं होतं आहे.
नट नट
आता वडिलांमुळे भरपूर कामं ही आमची सोपी होत गेलेली आहे, चांगली होत गेलेली आहे. आणि आता हे जे काम आहे ना, हे काम आता आम्ही जर घरी नसते उभे केले, आम्ही जर कामगारांची वाट पाहत बसलो असतो, ते येतील मग पोल रवतील आणि तिथून मग आपलं शेड उभं होणार आहे, तर ते काम लेट होऊन गेलं असतं. बघा तुम्ही, आज आम्ही घरची घरी हे पोल रवले आणि याच्यावरती आता सुद्धा हे जे मारायचं आहे, शेड मारायचं आहे, ते सुद्धा आम्हाला घरच्या घरी पण करता येणार आहे. आता जर कोणी नाही चाललं तरी आम्ही वरचा जो पाईप आहे तो वेल्डिंग न करता त्याला फक्त होल पाडायचे, तो त्याच्यात फिट करायचा, वरून नट बसवायचे आणि त्याच्या ज्या अडगया पर्लिंग आहेत त्या आम्ही बनवून घेणार आहेत. जर ज्यांना आम्ही आता सांगितलेलं आहे बाबा तुम्ही येऊन पत्रे बसवून जा, ते जर नाही आले आणि वेळेवर जर येत नसले तर हे सुद्धा काम आपण घरच्या घरी करणार आहे. कारण ते नाही आले, आपण घरच्या घरी केलं तर आपले पैसे वाचत आहे आणि ते आले तर त्यांचा फायदा होतो आहे. पण कुणाच्या भरोश्यावरती किंवा कोणीतरी येईल मग आपलं काम होईल म्हणून आपलं काम थांबून नाही राहिलं पाहिजे.
आता पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहे आणि जर शेड लवकर नाही झालं तर नुकसान हे आपलंच होतं आहे, कारण आपल्या वस्तू असतात त्या आपल्याच खराब होऊन जातात आणि पैसे पण आपलेच जातात. त्याच्यामुळं काही कामं जे आहेत जे आपल्याला येतात ते आपण घरच्या घरी केली ना खूप कामं सोपे होते.
हा, बरोबर धरला तुम्ही आता, बरोबर. बरोबर धरला.
आणि तुमच्या पण लक्षात आलं असेल की एक खांब उभा करायला किती वेळ लागतो आहे.
पंधरा पोत आहे बरोबर. दोन इंच वाढ पाहिजे आपल्यापेक्षा. दोन ला काय फरक नाही पडणार.
इकडे झोकून देऊ नका तुम्ही.
आता बघा कमीत कमी दहा पंधरा मिनटं होऊन गेलेले आणि याच्या आधीचा काही व्हिडिओ आम्ही काढला नाही. म्हणजे जवळजवळ एक खांब उभा करायला आम्हाला वीस ते पंचवीस मिनटं लागणार आहे. म्हणजे पूर्ण खांब उभा करायचा, त्याला कडाने दगड लावायचे, ठोकायचे आणि तो फिट झाला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. कारण एकदा खांब बॅलन्सवरती उभा राहिला आणि दगड टाकून जर ठोकला तर तो फिट होऊन जातो, हलत नाही. आता हा जो खांब आहे तो खूप खोल झाला आहे. आणि बघा आता जे काही दगड आणून ठेवले होते ना ते इथं वडील आले ते म्हणजे ठोकू राहिले कडाने.
वरून द्या कसं ध्यान
आता माझ्याकडून जो खांब तिरपा होतोय किंवा आतमध्ये येतोय, बाहेर जातोय, तर ते वडील सांगताय.
चुकून पाहिजे की दोनचे काय काय दोन
आणि बघा आता मंजू पण जो दुसरा खांब लावलेला आहे तो खांब बघून आणि हा खांब सरळ आहे का नाही ते सांगणार आहे.
बघ. आहे का?
म्हणजे तिरपा आहे, आतमध्ये आहे का बाहेर आहे.
त्या बाजूला आहे ना,
बघा आपल्याला लक्षात येते का वडिलांचा पण हावभाव जे आहे
सगळं नाही ना.
थोडं इकडे घ्या,
त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल का वडील
हा मग
डाव्या साईडला घ्या. हा, बस.
काय सांगतायत ते. म्हणजे ते सांगतायत बाहेर पाहिजे का आतमध्ये पाहिजे.
जाऊ चालू चालू
आला आला.
म्हणजे आपल्याला काम येतं असं पण नाही आणि येत नाही असं पण नाही, कारण आपल्याला डोळ्याने दिसतं काम तिर
अजून तिरपाय, अजून तिरपाय, अजून तिरपाय, जाऊ दे, अजून तिरपाय, अजून तिरपाय, जाऊ दे, अजून तिरपाय. पहा आता हा पोल नाही पोल समोर दिसतो का लांबून?
जास्त इकडे झाला.
खांब तिरपा आहे की सरळ आहे की काय आहे, त्याच्यावरती आपला हा खांब सरळ होणार आहे.
हा, बरोबर आला.
लांबून काय तंतु तंतु
आणि वडिलांनी वळंबा जे असतं साहित्य ते पण वडिलांकडे आहे, त्याच्यावरती ते बरोबर चेक करून हा खांब सरळ होणार आहे. आता मी जो खांब धरला आहे, आता तो मोबाईल पण तिरपा ठेवलेला आहे मी, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त खांब सरळ दिसणार नाही. पण आता आम्ही जो खांब लावतोय ना हा सरळ झालेला आहे. आणि इथं आता हे दगड जे लावून तो खांब आता फिट होत आहे. तर मित्रांनो कमीत कमी वीस पंचवीस मिनटं हा खांब आम्हाला उभा करायला गेला आहे. आता ह्याच कामाचे जर पैसे म्हणले असते तर तीन चार हजार रुपये हे कुणी पण घेतले असते.
खेसायचं पाहिजे.
आणि आपण ज्यांना घराचं काम दिलं होतं ते पण म्हटले होते की आम्ही खांब लावून देऊ, परंतु एकदा त्यांचं काम झालं, त्यांना पैसे भेटले, पण ते पण आले नाही आहे.
ते आलं ते एवढं झालं.
आणि तीन वर्षापासून हे खांब पडलेले होते.
आणि आत्ता आम्ही यावर्षी मनावरती घेतलं की नाही, आता हे खांब उभे करायला पाहिजे, आपलं मशिनाला, आपलं जे मशीन आहे त्याला सावली करायला पाहिजे. आणि ते काम मनावरती घेतलं. आणि आज बघा आमचे जे पोल आहेत ते पोल हे उभे झालेले आहे. आता बघा पोलला मी सोडून दिलं आहे, वडिलांनी पण पोल सोडून दिला आहे. आता हा पोल सरळ उभा राहिलेला आहे मित्रांनो. पुढचा व्हिडिओ जे बनवणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा पोल सरळ दिसणार आहे. आत्ता मोबाईल आम्ही साईडला ठेवलेला आहे आणि थोडासा तिरपा आहे म्हणून तो खांब तिरपा वाटतो, पण खांब हा सरळ उभा झाला आहे. आणि बघा आता मी पण सोडून दिलं आहे, वडिलांनी पण सोडून दिले. आणि मी आता ते पार आहे ना जे दगड टाकलेले आहेत ते ठासू राहिले, ठासू राहिले म्हणजे ठोकू राहिले खाली, जेणेकरून ते निबार होतील, खाली पक्के जाऊन बसतील. म्हणजे तो पोल वाऱ्याने हलणार नाही किंवा जर पाऊस जर झाला आणि जमीन जर ओली झाली तर तो पोल लूज होणार नाही. खाली तर मुरमाटच जमीन आहे, त्याच्यामुळं जमीन खाली लूज होण्याचा प्रश्नच येत नाही. किती जरी पाऊस झाला, इथं काही काळी माती नाही आहे, त्याच्यामुळं किती जरी पाऊस झाला तरी जमीन खाली काही लूज होणार नाही आहे. पण आता या पारीने ठासल्यामुळे ना तो पोल चांगला पक्का निभार होऊन जाणार आहे. आणि आता जी भीती होती आम्हाला एखाद्याचा पाय जातो काय, कारण रात्र गायला नेतानी आणतानी हा जे हे जे खड्डे हे लक्षात येत नव्हते, त्याच्यामुळंच वडिलांचा पाय गेला आणि थोडंसं त्यांना घसरलं होतं. आणि तिथं पोल पॅक झाला आहे, त्याच्यामुळे ती पण भीती राहिली नाही आहे. आणि मित्रांनो आता पाऊस येऊ किंवा मोठं वादळ येऊ, ह्या खड्ड्यांमध्ये माती परत जाणार नाही, कचराही जाणार नाही आणि परत एकच काम दोन दोन वेळेस करायला लागणार नाही. म्हणजे माती गेली का परत ते खड्डेमधली माती काढायची, ते पण आता माझा त्रास वाचला आहे. आणि लवकरच इथलं जे शेडचं काम आहे ते काम पुरं होईल.
वरून थोडा असं झाला ना, तो होईल ना ते ते मारल्यावरती
आणि जे मशीन आहेत कुटी मशीन, त्याच्यावरती पत्रे बसतील, म्हणजे ते पाण्याने खराब होणार नाही.
वरून थोडा इकडे झाला ना तो.
तर बघा आता पंचवीस मिनटं ते तीस मिनटं झाले जवळजवळ पोल उभा राहिला आहे.
नाही, दगड ठोकायचं. तसं तसं जे मारला ना तो तिथं
आणि पोल जास्त काही तिरपा पण नाही आहे.
घरातला पोला वरून वरून
जसं मी तुम्हाला म्हणलं थोडासा तो आता बाहेर जाणार बघा.
मारला तिथून. आपण तो इकडे चालेल ना, कारण तो इकडे आहे पाहिजे होता ना हे दोन्ही.
आता थोडासा तिरपा जो होता तो आता बरोबर वडील ठासताना आम्ही सरळ करून घेऊ राहिलो, म्हणजे तो सरळ झाला बा.
हा, तेच वरून
आणि हा पोल आम्हाला थोडासा मध्येच पाहिजे होता, कारण बाहेरचा पोल याच्या आधीचा पोल तो थोडासा चार इंच दोन्हीमध्ये फरक होता, तो फरक आता कमी झाला आहे.